जेव्हा लहान मुलांचं किंवा लहान बाळाचं पोट साफ होत नाही, म्हणजेच बाळ हा कॉन्स्टिपेटेड होतो, रेग्युलरली पॉटी करत नाही किंवा खूप जास्त घट्ट पॉटी करतो, अशा वेळी बाळाच्या आहाराकडे तुम्हाला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या दरम्यान तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये कोणत्याही प्रकारचे जड जे पदार्थ आहेत हे समावेश करायचे नाहीत. म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स असू द्या, मैद्याचे पदार्थ आहेत, बिस्किट्स आहेत, असे कोणतेही पदार्थ बाळाला बिलकुल द्यायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये रेग्युलरली ओट्सचा समावेश करायचा आहे. जे काही काळे मनुके आहेत हे सुद्धा बाळाचं पोट रेग्युलरली साफ करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला बाळाला नारळाचं पाणी हे रेग्युलरली द्यायचं आहे, जे बाळाचं पोटाचं आरोग्य हे उत्तम राहतील. बाळाला रेग्युलरली तुम्हाला बनाना आणि दही सुद्धा द्यायचं आहे. या व्यतिरिक्त ज्या काही भाज्या आहेत या भाज्या शक्यतो कच्च्या किंवा उकडलेल्या या दोन पद्धतीने बाळाच्या आहारामध्ये द्यायच्या आहेत. जे काही सीझनल फ्रुट्स आहेत त्या फ्रुट्सचा, फळांचा मुबलक प्रमाणामध्ये समावेश बाळाच्या आहारामध्ये करायचा आहे. बाळाला पाणी भरपूर प्यायला लावायचं आहे, शिवाय बाळाची झोप सुद्धा उत्तम होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे.